नमस्कार मंडळी, आषाढ महिन्यात प्रत्येकांकडेच काही ना काही तळणाचे पदार्थ होत असतात. त्यातला आज आपण एक करणार आहोत. त्यासाठी मी 1 कप गूळ घेतला आहे. मेजरमेंट कपनेच अर्धा कप पाणी घातलं आहे. आता आपल्याला फक्त गूळ विरघळेपर्यंतच गरम करायचे आहे, त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. त्यामध्ये सुंठ आणि सोपचं मी पावडर घातलं आहे, कारण हे पाण्यामध्येच घातल्यामुळे त्याचा एक छान वास त्या पदार्थांना लागतो आणि खातानाही टेस्ट छान लागते. आता 1-2 मिनिटांनंतर आपण हे थंड व्हायला ठेवूया. तोपर्यंत पीठ घेऊया. 1 कप मी मेजरमेंट कपनीच 1 कप मी गव्हाचं पीठ घेतले आणि अर्धा कप ज्वारीचं घेतले. त्यात 2 चम्मच बेसन पीठ घातले आणि चवीनुसार मीठ घातले. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. इकडे एका साईडला आपल्याला मोहन करायचं आहे. 4 चम्मच मी आपलं तूप घेतले. तूप कडकडीत गरम करून घ्यायचे आपल्याला आणि गरम झालं की आपल्याला ते या पिठाच्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे आहे. व्यवस्थित सर्व चम्मचनी मिक्स करूया, कारण ते गरम असणार आहे. आणि त्यानंतर आपण हे हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं.
1-2 मिनटं आपण हाताच्या साहाय्याने याला व्यवस्थित मळून घेऊया, कारण जे मोहन घातले आपण ते सर्व पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. आता आपण ह्याच्यामध्ये जो मी पाक किंवा आपण जो गुळाचा पाक बनवला तो ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. थोडा थोडा करून घालायचा आणि पीठ मळायचं, कारण जास्त घातला तर आपलं पीठ पतलं होऊ शकतं. त्यामुळे थोडं थोडं करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जशी आवश्यकता वाटेल त्याप्रमाणे आपण हे पाक परत घेऊन ह्याच्यामध्ये परत पीठ मळणार आहोत. हे बघा, मी परत घेतलं आहे थोडंसं आणि हे या प्रमाणात आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित आणि खूप गच्च किंवा खूप पतलं ठेवायचं नाही, मीडियम असलं पाहिजे. हे बघा, 1-2 मिनटं मी परत ह्याला छान मळून घेते आणि 10 मिनिटानंतर आपण ह्याच्या कापण्या करायला घेणार आहोत. ह्याला पिठाचा वापर करायचा नाही, वाटलंच तर तेलाचा करायचा, पण गरज पडत नाही जर पीठ व्यवस्थित मळलं असेल तर. आणि हे बघा, सर्व आपण लाटून घेतली आहे. आता ह्याच्यावरती मी थोडंसं खसखस घालते आणि खसखस परत एकदा बेलण्याच्या साहाय्याने लाटून घेते, कारण ती व्यवस्थित त्याला घट्ट बसली पाहिजे. आणि ह्याचे असे काप करून घेतले आणि हे सर्व आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कापण्या ह्या बारीक किंवा अशा जाडसर ठेवायच्या नाही, मध्यम आकाराच्या ठेवायच्या, कारण त्या व्यवस्थित होतात. जाड ठेवलं तर मग त्या फुगतात आणि आतमधला भाग तळला जात नाही, आणि पतल्या ठेवल्या तर कडक होतात. त्यामुळे व्यवस्थित अशा मीडियम साईज ठेवायची. आता तेल गरम झालं आहे आणि तेल खूप गरम करायचं नाही की त्याच्यातनं धूर येईल, आणि खूप स्लोही ठेवायचं नाही, कारण आपल्याला मीडियम साईजमध्ये तळलं तर व्यवस्थित कापण्या होतात. आणि बघा, याचा कलर छान असा झालेला आहे. आपण याला काढून घेऊया, बघू शकता. आणि त्याच्यानंतरही 2 मिनिटानंतर त्याच्यात प्रोसेस चालू असते, त्यामुळे आणखी याचा कलर दाट होतो. बघू शकता किती छान आपल्या अशा कापण्या झालेल्या आहेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका.